रोडवर आल्यानं शासनाचं किती नुकसान होईल, नाका नांदेड जाळण्यात येईल. जे आमदार खासदार आहेत ना ते कोण्या कामाचे नाहीत. आरटीओची दादागिरी, ऑटोवाल्याची फाईन.
आपण पाहत आहात Manchaha Mic India Nanded update. ऑटोचालकांवरील दंड मोहीम तात्पुरती स्थगित करण्याची पँथर सेनेची मागणी. नांदेड, दिनांक 28 सप्टेंबर 2025. नांदेड शहरात प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अंतर्गत ऑटो चालक आणि मालकांवर दंड आकारणी मोहीम सुरू आहे. यामुळे कागदपत्रांच्या अभावी आणि आर्थिक अडचणींमुळे अनेक ऑटो चालक अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया पँथर सेनाकडून जिल्हाधिकारी व प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पँथर सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, सामान्य ऑटोचालकांना न्याय मिळावा म्हणून ही मोहीम तात्पुरती स्थगित करावी, तसेच आधी आकारलेला दंड माफ करावा, अन्यथा 30 सप्टेंबर 2025 रोजी धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
ऑल इंडिया पॅन्थर ऑटो संघटना नांदेड, मी जिल्हाध्यक्ष आहे बंटी कसबे. आमच्या वतीने आज नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून RTOची मोहीम चालू आहे. एक ऑटो ड्रायव्हर जे आहे ना त्याला त्याची परिस्थिती काय हे कोणालाही माहीत नाही. जे आमदार खासदार आहेत ना ते कोण्या कामाचे नाहीत. जे RTO आज जे ऑटो आल्यावर परिस्थिती आहे, जे ऑटो पकडला त्या RTOची फाईन ना 20,000 30,000 रुपये, हे कोण्या नियमाप्रमाणे लावता तुम्ही? हे कोणता नियम आहे? जे तुमचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे तुम्ही फाईन लावली पाहिजे. हे 20,000 30,000 जे ऑटो लावण्याचे ऑटोवाल्याला जे मरण्याचे तुम्ही हे काय म्हणतात ते जे तुम्ही हा मरण्याचं जे उपदेशन देताना तुम्ही, हे चुकीचं आहे तुमचं. आज तुम्ही हे जी सरकार आहे ती गोरगरिबामुळे आहे, जे आम्ही तुम्हाला उभं केलेलं आहे, तर तुम्हाला आम्ही पाडता पण त्याचा विषय नाही, तर तुम्ही गोरगरिबाला सहकार्य करा. या RTO साहेबाला माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे, SP सरला बी विनंती आहे. तर आमचं जे आज काल जे ऑटो पकडले, आमच्या भावांचे पकडले, त्यांना 20-20 हजार 30-30 हजार रुपये फाईन मारलेली आहे, ते सगळ्या फाईन रद्द करण्यात यावा आणि आम्हाला 1-2 महिन्याची मुदत देण्यात यावी आणि आम्हाला चान्स देण्यात यावा, जे आम्हाला ऑटो क्लिअर करण्यास जे मोहीम चालू आहे ते मोहीम रोखण्यात यावी. 2 महिन्याची आम्हाला साईड देण्यात यावी आणि हे जे फाईन आहे ते कमी करण्यात यावे, माफत करण्यात यावे. हा जे क्राईम चालू आहे हा बंद करण्यात यावा. तुम्ही बंद करा ना, तुम्ही जे इलिगल काम आहे ते बंद करा ना. तुम्ही गोरगरिबाचं काम, गोरगरिबाच्या पोटावर का पाय मारायला तुम्ही? आज सगळे ऑटो संघटना, सगळ्याच्या ऑटो आज वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये लागलेले आहेत. आज सगळ्यांचं घर बंद आहे, असं कोणी नाही, सगळे अंबानीच्या अवलादी नाहीत, सगळेजण गोरगरीब आहेत, करून खाणारे आहेत. सगळ्यांना शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही जर रोडवर उतरलं तर तुमचं काय खरं करणार राहणार नाही. आज तुम्ही एक विचार करा, आज सगळेजण जे ऑटोवाले आहेत, आज तुम्ही 20-20 हजार रुपयाचे फाईन मारून जे आहे ना गोरगरिबाचं जे नुकसान करत आहात, जे त्यांना मरायच्या भाळी जे सोडत आहात तुम्ही, हे चुकीचं करत आहात. जर तुम्ही जर हे जर रोखणं तुम्ही जर रोखत नसाल तर आम्हाला रोडवर यावं लागेल आणि रोडवर आल्यानं शासनाचं किती नुकसान होईल, नाका नांदेड जाळण्यात येईल. हा जिल्हाध्यक्ष बंटी कसबेचा तुम्हाला जाहीर निषेध आहे.
आज आंदोलन करण्यात आलेलं आहे, नेमकी काय मागणी आहे तुमची?
मागणी अशी आहे आमची, आज आम्ही जे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहे, याचं एक मुख्य कारण असं आहे की मागील 1-2 दिवसापासून जे RTOचे अधिकारी आहेत ते सर्व ऑटोवाल्याला बुडासकट ज्यांच्या नवीन गाड्या आहेत, ज्यांच्या जुन्या आहेत, ज्यांच्या पेपर क्लिअर आहेत, अशा सर्व गाड्यांना बेमुदत फाईन मारत आहेत. 15-15 हजार, 16-16 हजार रुपये प्रत्येक ऑटोला आज फाईन आहे. हे माझ्या हातामध्ये जे आहे हे एक दुकानाचं रिसिप्ट नाही किंवा किराणा दुकानाचं बिल नाही आहे, हे प्रशासन RTO प्रशासनानं दिलेला मेमो आहे.
का फाईन मारत आहे?
हे फाईन मारण्याचं कारण स्पष्ट अजून आमच्यापर्यंत तर आलं नाही आहे. ऑटो आम्ही जे परमिट टॅक्स भरून रोडवर चालवतोय तो फक्त पॅसेंजर चालवण्यासाठीच घेतलेला आहे. गाडीत पॅसेंजर असताना देखील तुम्ही एवढाला फाईन मारताय.
किती रुपये फाईन मारले?
आता ह्या मेमोमध्ये 16,500 फाईन आहे. तर या 16,500 फाईनीचं नेमकं उद्देश काय विचारलो आम्ही जिथं विचारतोय ना, आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये, म्हणून आम्हाला आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं यायला लागते.
तुम्ही त्यांना का विचारलं नाही? कशा
आम्ही रोज 200-400 रुपये करून पोट भरून खाणारे ऑटोवाले, आम्ही एवढाले फाईन भरायची कशी, ही आम्हाला प्रशासनाला हे प्रश्न आहे माझा. कलेक्टर साहेबांनी आम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं की आम्ही 16-16 हजार रुपये फाईन ऑटोची भरायची कशी. एक तर प्रशासनानं विना परवान्याचे जे इलेक्ट्रिक ऑटो दिलेले आहेत त्या इलेक्ट्रिक ऑटोमध्ये बेमुदतपणे 10-10, 8-8, 10-10 पॅसेंजर बसवत आहेत. त्याच्यानुसार त्याच्या व्यतिरिक्त आज अर्धापूर झालं, परत ग्रामीणचे जे ऑटो आहेत या ऑटोला तुम्ही स्टेशनला पॉईंट दिलेला आहे. हे ऑटोवाले स्टेशनवरनं लोकल एरियामधले पॅसेंजर घेऊन जातात. मग आम्ही सिटी परवान्यावाले पॅसेंजर धंदा करायचा कुठं? आम्ही फिरून फिरून धंदा करतो तर 500 रुपये धंदा होत नाही. त्याच्या
बरं, आता तुमची जिल्हाधिकाऱ्याकडे महत्वाची काय मागणी?
आमची जिल्हाधिकारी महत्त्वाची मागणी एवढीच राहील की RTOने जे ही हुकुमशाही चालू केलेली आहे ही बंद करावी. ज्या ज्या ऑटोवाल्यांना एवढाला 16-16 हजाराचा मेमो दिलाय हा मेमो रद्द करावा. ऑटोवाल्याला गरीब ऑटोवाले पोट भरून खायले खाऊ द्यावं. अनुषंग जर असं झालं नाही तर सर्व ऑटोवाले ऑलरेडी आम्ही उपासमारीनं मरत आहोत एवढाली फाईन भरून, जर ही फाईन रद्द नाही झाली तर प्रत्येक ऑटोवाला ऑटो रस्त्यावर लावून रस्त्यावरच दिवस काढेल, हे मी सर्व ऑटोवाल्याच्या वतीनं आश्वासन देतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.